मुद्दाम पाण्याचा ग्लास या ठिकाणी ठेवलाय. काही लोकांना मोजावं लागतं मी किती वेळा पाणी पितो. सुरुवात करतो. एक, मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टी Mumbai चे अध्यक्ष सन्माननीय आशिष शेलारजी, ज्येष्ठ आमदार मंगल प्रभात लोढाजी, राज पुरोहितजी, मोहित कंबोजजी, शायना, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आमचे अतुलभाई शहा, त्याचप्रमाणे विनयकुमार त्रिपाठी, सरिता पाटील, श्वेताताई मांजरेकर, रमेश नाईक, मिनल पटेल, अनुराधा पोद्दार, सौ ज्योत्स्ना मेहता, श्रीमती श्री आकाश पुरोहित, श्रीमती रीटा मकवाना, सरला गवादे, योजनाताई ठोकळे, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथीगण आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम ज्यांनी या Mumbai ला घडवलं, या Girgaon ची आणि Mumbai ची शान असलेले नाना शंकरसेठ यांना मी त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने विनम्र अभिवादन करतो. खरं तर ज्या महानगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी आपण सगळे लढतो आहे, बघतो आहे, या महानगरपालिकेची खरी निर्मिती जर कोणी केली असेल तर ती म्युनिसिपल काउन्सिलच्या रूपानं नाना शंकरसेठ यांनी त्या ठिकाणी केली. आणि म्हणून Mumbai तल्या जडणघडणीमध्ये ज्यांना Mumbai पासनं वेगळं केलं जाऊ शकत नाही, ज्यांच्याशिवाय Mumbai चा विचार केला जाऊ शकत नाही, असे नाना शंकरशेठ यांना आपण विनम्र अभिवादन या ठिकाणी करू. या Girgaon मध्ये आल्यानंतर आशिषजींनी ज्याचा उल्लेख केला, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक खऱ्या अर्थानं भारतीय स्वातंत्र्य लढ्यातले एक असे सेनानी ज्यांनी या स्वातंत्र्य लढ्याला एक दिशा दिली आणि त्याच दिशेचा भाग असलेला सार्वजनिक गणपती असेल किंवा आपण महाराष्ट्राची संस्कृती ज्या पाडव्याच्या यात्रेनं ओळखतो ती यात्रा असेल, वेगवेगळ्या अर्थानं ही Girgaon ही आमची सांस्कृतिक भूमी आहे, खऱ्या अर्थानं ऐतिहासिक भूमी आहे. पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या भूमीला वंदन करताना एक अजून याकरता कारण समोर दिसतं आणि ते कारण हे आहे की ज्या विचाराने प्रेरित होऊन राजकारणामध्ये आम्ही कामाला लागलो, ज्यांनी आम्हाला संस्कार दिले, ज्या विचारांनी आम्हाला प्रामाणिकता शिकवली, आम्हाला पारदर्शिता शिकवली, ज्या विचारांनी आम्हाला देशप्रेम शिकवलं, ज्या विचारांनी आम्हाला राष्ट्रवाद शिकवला, त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पहिली प्रतिज्ञा आणि पहिली शाखा ही देखील या Girgaon मध्येच लागली होती. आणि म्हणून त्याही अर्थानं ही भूमी आमच्याकरता एक वंदनाची भूमी आहे, एक अत्यंत अभिनंदनाची भूमी आहे. आणि म्हणून गिरगावातील तमाम गिरगावकरांना या निमित्ताने मी वंदन करतो, अभिनंदन करतो. खरं तर आशिषने अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी भूमिका मांडली. महानगरपालिकेची निवडणूक आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला असं वाटलं होतं की आपण एक विजन घेऊन समोर जाऊया. इतर पक्ष देखील Mumbai मध्ये आपण काय केलं ते सांगतील, Mumbai च्या समस्या काय आहेत सांगतील, Mumbai मध्ये आता पुढे आम्ही काय करणार आहोत ते सांगतील, जे होऊ शकलं नाही ते का होऊ शकलं नाही सांगतील. एक विकासावर सकारात्मक चर्चा या Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी होईल अशा प्रकारची मला अपेक्षा होती. पण दुर्दैवाने Mumbai महानगरपालिकेची निवडणूक ही एक प्रकारे होळीच्या शिमग्यापेक्षा देखील वाईट चालली आहे. आणि ज्या प्रकारे ज्या विषयांवर या ठिकाणी चर्चा चालली आहे, माझा सवाल आहे की अशी चर्चा नेमकी चालली याचं कारण काय आहे? याचं एकमेव कारण हे आहे की दाखवण्याकरता काहीच उरलेलं नाही, सांगण्यासारखं काहीच केलेलं नाही, दिलेली वचनं पूर्ण झालेली नाहीत आणि मग दिलेली वचनं पूर्ण झाली नाही, सांगण्यासारखं काही राहिलं नाही. आणि आमचा तर मुद्दा रोजचा पारदर्शितेचा आहे, पारदर्शितेच्या मुद्द्यावर बोलताच येत नाही आणि म्हणून या ठिकाणी वेगवेगळ्या मुद्द्यांवर बोलणं चाललेलं आहे. आशिष म्हणाला ते खरं आहे. आता राम मंदिराचा संबंध Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीशी कुठून आला? अरे राम मंदिर तर आमच्या मनामध्ये आहे आणि त्या ठिकाणी अयोध्येमध्ये आम्ही जाऊन राम मंदिर बांधलेलं आहे. जरा एकदा जाऊन दर्शन घ्या, त्या ठिकाणी राम मंदिर आहे आणि भव्य राम मंदिर हे बनवण्यात येणार आहे. उत्तर प्रदेशच्या अजेंड्यामध्ये, मॅनिफेस्टोमध्ये भारतीय जनता पक्षानं आम्ही भव्य राम मंदिर कसं बनवू हे सांगितलेलं आहे. पण आमचा सवाल आहे की या ठिकाणी राम मंदिर हा प्रश्न नाही आहे. या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये Girgaon मध्ये उभं राहून मराठी माणसाच्या बद्दल बोलत असताना या मराठी माणसाला, या ठिकाणी चाळीत राहणाऱ्या आमच्या मराठी माणसाला तुम्ही पाणी का देऊ शकत नाही, याचं उत्तर कोण देणार आहे? त्याची चर्चा नेमकी कोण करणार आहे? दोन हजार बारा साली तुम्ही सांगितलं आम्ही बोगद्यानी पाणी आणतोय, सका पाटील उद्यानामध्ये शाफ्ट तयार करतोय, या शाफ्टमधनं आम्ही Girgaon ला पाणी देणार आहोत. Girgaon च्या सामान्य माणसावर, या ठिकाणी आमच्या चाळीत राहणाऱ्या सगळ्या आमच्या बंधू भगिनींना जे सकाळी साडेचारला उठावं लागतं आणि मग साडेचारला उठल्यानंतर पाण्याची वाट पाहावी लागते, पाणी सहा वाजता येतं, तासभर राहतं, साडेपाच सहाला येतं, अर्धा पाऊण तास राहतं, त्याला देखील खऱ्या अर्थानं कुठलाही फोर्स नसतो, वर ते कधी चढतच नाही आणि त्या माध्यमातनं पाणी आलं कधी आणि गेलं कधी, ते पाणी वर चढेल का, ते येईल का, याच विवंचनेमध्ये या ठिकाणी त्यांचे दिवस निघून जातात. मी एवढंच विचारू इच्छितो की खऱ्या अर्थानं मराठी माणसाचे आपण कैवारी आहोत आणि खऱ्या अर्थानं आपण हे ठरवलं की Mumbai मराठी माणसाची राहिली पाहिजे, मराठी माणसाची संस्कृती जपली पाहिजे, हे चांगलं आहे, हा विचार देखील चांगला आहे. पण या ठिकाणी मराठी माणसाची संस्कृती जपता जपता मराठी माणूस मागासलेलाच राहिला पाहिजे, तो तहानलेलाच राहिला पाहिजे, तो पाण्याकरता वणवण फिरला पाहिजे, त्याला पाणीच मिळू नये, ही नेमकी कोणती संस्कृती आहे, हा माझा या ठिकाणी सवाल आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं दोन हजार बारा साली तुम्ही या ठिकाणी जे आश्वासन दिलं होतं या Girgaon तल्या मराठी माणसाला की या ठिकाणी अंडरग्राऊंड बोगदा येईल, शाफ्टच्या माध्यमातून पाणी मिळेल, वरपर्यंत पाणी जाईल, चार पाच तास पाणी मिळेल, दिवसाला पाणी मिळेल. ज्या मलबार हिलवर मी राहतो त्या ठिकाणी चोवीस तास पाणी आहे. ज्या कुलाब्याला मी पंधरा वर्ष आमदार निवासात राहिलो तिथे चोवीस तास पाणी आम्हाला मिळत होतं. पण जे मूळ मुंबईकर आहेत, जो मराठी माणूस आहे, ज्याच्या मतांच्या भरोशावर पंधरा वीस वर्ष तुम्ही राज्य चालवलं, त्याला मात्र एक तास देखील तुम्ही पाणी देऊ शकला नाहीत. तुम्हाला खरंच मत मागायचा अधिकार आहे का, हा माझा तुम्हाला सवाल आहे. अरे मराठी माणसाचा विचार या ठिकाणी तुम्ही करता, मी तुम्हाला विचारू इच्छितो या Girgaon तनं मराठी माणूस हद्दपार का झाला? इतकी वर्ष महानगरपालिका तुमच्याकडे, महानगरपालिकेचा विकास आराखडा तुमच्याकडे आहे, महानगरपालिकेची विकास नियंत्रण नियमावली तुमच्याकडे आहे, मग असे नियम का तयार झाले नाहीत की या Girgaon तल्या सामान्य माणसाला त्या ठिकाणी आपल्या घराचं रिडेव्हलपमेंट करता येईल, त्या ठिकाणी त्याला समृद्ध होता येईल, त्या ठिकाणी त्याला चांगलं जीवनमान या ठिकाणी राहता येईल? का तुम्ही हे केलं नाही? का या ठिकाणी रिडेव्हलपमेंट झाली त्यावेळी ज्यांचा जो पैसा होता तेच रिडेव्हलपमेंटमध्ये त्या ठिकाणी येऊ शकले आणि जो माझा गरीब मुंबईकर होता, जो माझा मराठी माणूस होता, जो मध्यमवर्गीय होता, त्याला मात्र त्याच ठिकाणी खितपत पडावं लागलं. याचं उत्तर नेमकं देणार कोण आहे?
अरे मराठी माणसाबद्दल केवळ भाषणामध्ये संवेदना व्यक्त करून चालत नाही. हो, आम्ही या ठिकाणी मेट्रो आणली आणि मेट्रो आणल्यानंतर या ठिकाणी पहिल्यांदा सांगण्यात आलं की हे मुख्यमंत्री मेट्रो आणतायत आणि या मेट्रोच्या माध्यमातून अख्ख्या Girgaon ला उद्ध्वस्त करायला निघाले आहेत. मी त्या ठिकाणी सांगितलं, Girgaon ला उद्ध्वस्त करण्याचा प्रश्नच उठत नाही. मेट्रो अंडरग्राऊंड चाललेली आहे. जाणीवपूर्वक Mumbai चा जो जुना भाग आहे या भागातली सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर आम्ही हा निर्णय केला. अठरा हजार कोटी रुपयाची मेट्रो या ठिकाणी, तीस किलोमीटरची मेट्रो आणि हा सगळा भाग या भागाला जोडणारी ही मेट्रो पूर्णपणे अंडरग्राऊंड आम्ही त्या ठिकाणी नेतो आहे. आणि हे सगळं करत असताना ही गोष्ट खरी आहे, पाचशे परिवार असे आहेत की जे मेट्रोनी अफेक्ट होत आहेत, पण या पाचशे परिवारांना आम्ही तुमच्यासारखं Mumbai च्या बाहेर नाही घालवलं. अरे Mumbai तनं मराठी माणूस गेला तो कुठे गेला? Mumbai च्या बाहेर गेला. Mumbai मध्ये त्याला घर नाही घेता आलं. आम्ही सांगितलं मेट्रोनी अफेक्ट होणाऱ्या या ज्या पाचशे या ठिकाणचे परिवार आहेत या परिवारांना या Girgaon मध्येच आम्ही त्या ठिकाणी बांधून देऊ. आणि एकशे वीस चौरस फुटामध्ये राहणारे आमचे हे बांधव आता थोड्या काळाकरता ते विस्थापित होतील आणि त्यांना नवीन घर द्यायचं आहे, तर ते नवीन घर किमान त्यांना तरी चांगलं मिळालं पाहिजे. आणि म्हणून एकशे वीस फुटाच्या ऐवजी पाचशे फुटाचं घर हे त्या मराठी माणसाला देण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं आम्ही केलं. आणि एवढंच नाही तर हे बांधकाम होत असताना ज्यावेळी ट्रान्झिटमध्ये जावं लागेल, आम्ही सांगितलं ट्रान्झिटमध्ये देखील तेव्हाच नेऊ ज्यावेळी ट्रान्झिटही Girgaon च्या बाजूलाच आम्ही त्या ठिकाणी देऊ. आणि मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणच्या दुसऱ्यांदा पाणी पितो, आकडा लिहावा लागतो ना, खरं म्हणजे मला कधी कधी आश्चर्य वाटतं. परवा बोलताना असं म्हणाले की तुम्ही पाणी पिता ते पाणी देखील आमचंच आहे. आता मला असं वाटतं उद्या टाटा देखील क्लेम करेल, मीठ खाता ते आमचंच आहे, त्यामुळे टाटा करतात जगा. काय कुठे आपण पोचलो आहे, कुठल्या निवडणुका आहे, पण ते जाऊ द्या. <coughs> मूळ मुद्दा एवढाच आहे. मूळ मुद्दा हा आहे की इथल्या मराठी माणसाला ट्रान्झिट कॅम्प देखील इथेच देणार आणि त्या मराठी माणसाचं इथेच रिडेव्हलपमेंट झालं पाहिजे, त्याला इथेच पाचशे चौरस फुटाचं घर मिळालं पाहिजे. हा निर्णय या सरकारनं या ठिकाणी घेतला. आणि म्हणून खऱ्या अर्थानं तुमचे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत. तुमचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. तुमच्या भाषणामध्ये मराठी माणूस आहे पण तुमच्या जीवनामध्ये मराठी माणूस नाही आहे. तुमच्या भाषणामध्ये मराठी माणूस आहे पण तुमच्या कृतीमध्ये मराठी माणूस नाही आहे. अरे या ठिकाणी बीडीडी चाळीचा विकास असेल, वीस वर्षापासून रखडत असलेला बीडीडी चाळीचा विकास, तो पुनर्विकास करायचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही सुरू केलं. बीडीडी असेल, बीआयटी असेल, म्हाडाची घरं असतील, प्रत्येक ठिकाणी राहणारा मराठी माणूस, या मराठी माणसाला तुमच्या राज्यामध्ये एकशे वीस चौरस फुटामध्ये तुम्ही डांबून ठेवलं, त्याला कधी साधा संडास देखील दिला नाही, त्याला राहण्याकरता चांगली व्यवस्था दिली नाही. त्या प्रत्येक मराठी माणसाला या बीडीडी चाळीमध्ये देखील पाचशे चौरस फुटाचं घर देण्याचं काम हे आमच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी आम्ही उभी करतोय की ज्या व्यवस्थेच्या माध्यमातून त्याचं जीवनमान या ठिकाणी उंचावणार आहे. आणि म्हणून खरं तर आपला महानगरपालिकेचा विकास आराखडा आता तयार होतोय आणि या विकास आराखड्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे, हा विकास आराखडा तयार होत असताना हा प्रयत्न केला पाहिजे. Girgaon सारख्या भागामध्ये जर पुनर्विकास करायचा असेल तर पहिला पुनर्विकासाचा अधिकार हा स्वयं अधिकार त्या ठिकाणी देता येतो का, त्याकरता आपल्याला काय करता येईल, इथल्या माणसाला त्याच ठिकाणी घर मिळेल अशा प्रकारची व्यवस्था केली पाहिजे. आणि तिसरं म्हणजे या ठिकाणी पुनर्विकासाच्या माध्यमातून कुठल्याही परिस्थितीमध्ये इथल्या माणसाला बाहेर जावं लागणार नाही अशा प्रकारची व्यवस्था डीसीआरच्या माध्यमातून केली पाहिजे. दहा वीस वर्षापासनं तुम्ही या ठिकाणी महानगरपालिका चालवतात, त्यावेळी जर हा विचार केला असता तर कदाचित ही अवस्था आली नसती. आज गिरगावातला हा सामान्य माणूस, मराठी माणूस हा देखील खऱ्या अर्थानं चांगल्या घरामध्ये राहताना दिसला असता. पण काळजी करू नका, आता महानगरपालिका तुम्ही आमच्या हातामध्ये देणार आहात. त्यामुळे महानगरपालिकेचा विकास आराखडा तयार होत असताना, विकास नियंत्रण नियमावली तयार होत असताना त्या विकास आराखड्यात आणि विकास नियंत्रण नियमावलीमध्ये Girgaon च्या लोकांशी चर्चा करून इथल्या सर्व लोकांना विश्वासात घेऊन अशा प्रकारच्या तरतुदी करू की ज्या माध्यमातून गरीबाला, मध्यमवर्गीयाला घर मिळेल, ते Girgaon मध्येच मिळेल, ते चांगल्या प्रकारचं मिळेल, आहे त्यापेक्षा मोठं मिळेल आणि त्याला त्या ठिकाणी बाहेर जावं लागणार नाही. अशा प्रकारचा या ठिकाणी नियम हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे तयार करू. आज या Mumbai मध्ये सामान्य माणूस घर घेऊ शकत नाही. Mumbai मध्ये आज पन्नास लाखाला देखील घर उपलब्ध नाही, ही Mumbai ची आज अवस्था आहे. आणि म्हणून Mumbai महानगरपालिकेच्या विकास आराखड्यामध्ये ज्यावेळी आम्ही आमची संसाधनं ही अनलॉक करू त्यावेळी सगळ्यात महत्वाचं काय केलं पाहिजे, आमची संसाधनं अनलॉक करताना आम्ही हा प्रयत्न केला पाहिजे की Mumbai तला जो सामान्य माणूस आहे, जो गरीब आहे, जो मध्यमवर्गीय आहे, या गरीबाला, मध्यमवर्गीयाला या ठिकाणी परवडणारं घर मिळेल अशाच गोष्टींकरता आपली संसाधनं खुली केली पाहिजे. आपल्या जमिनी, आपली संसाधनं ही खुली करत असताना या ठिकाणी सामान्य माणसाचा विचार केला पाहिजे. मी तुम्हाला या ठिकाणी वचन देतो की Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून हा विकास आराखडा ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळी सामान्य माणसाला घर मिळेल याकरताच Mumbai च्या अनलॉक जमी जमिनींना अनलॉक करत असताना त्या संदर्भातले निर्णय हे त्याच प्रकारचे या ठिकाणी घेण्यात येतील.
खरं तर आज या निवडणुकीच्या निमित्ताने Mumbai समोरच्या समस्या काय आहेत याची चर्चा झाली पाहिजे. आज Mumbai चा विचार केल्यानंतर लोक खड्ड्यांच्या संदर्भात बोलतात, लोक सांगतात केवढ्या मोठ्या प्रमाणात रस्त्यांवर खड्डे पडतात. आणि आश्चर्याची गोष्ट आहे, दरवर्षी आपण तेच ते रस्ते करतो आणि त्याच त्या रस्त्यांवर खड्डे पडतात. आता खरं तर आम्हाला पूर्वी असं वाटायचं ही कोस्टल सिटी आहे, पाणी या ठिकाणी थांबतं, त्यामुळे हे रस्ते खराब होत असतील. पण या ठिकाणी महानगरपालिकेने ज्यावेळी या रस्त्यांची चौकशी केली, हे रस्ते का खराब होतात, आपल्याला आश्चर्य वाटेल. एकाच वर्षाची चौकशी आहे, जर दहा वर्षाची काढली तर काय होईल मला माहिती नाही. एकाच वर्षामध्ये दोन हजार चारशे पंचेचाळीस कोटी रुपयाचे दोनशे रस्ते, दोन हजार चारशे पंचेचाळीस कोटी म्हणजे किती होतात माहिती आहे? जर सहा मोठ्या महानगरपालिका काढून टाकल्या तर नागपूर सहित सगळ्या महानगरपालिकांचं बजेट हे दोन हजार कोटीचं होत नाही. आणि दोन हजार चारशे पंचेचाळीस कोटी रुपयाचे रस्ते, या रस्त्याची कामं करताना या रस्त्यामध्ये खऱ्या अर्थानं रस्ते ज्यावेळेस आपण तयार करतो Mumbai सारख्या ठिकाणी, त्यावेळी त्याला क्रस्ट लेअर तयार करावी लागते. ही जी क्रस्ट लेअर असते ही लेअर पाणी शोषून घेते, ही लेअर पाण्याने त्या रस्त्याला खराब होऊ देत नाही. ही लेअर पाण्याने, आपल्याला माहिती आहे डांबर आहे, रस्ता आहे, याची स्ट्रेंथ कमी होते, ती या ठिकाणी स्ट्रेंथ कमी होऊ देत नाही. ही जी काही लेअर आहे, ही जी ड्रेनेज लेअर आहे, क्रस्ट लेअर आहे, आता या दोन हजार चारशे पंचेचाळीस कोटी रुपयाच्या रस्त्यामध्ये ही क्रस्ट लेअरच गायब आहे. आणि गायब किती आहे? पस्तीस वीस टक्क्यापासनं तर ऐंशी टक्क्यापर्यंत गायब आहे. आणि एकूण जर ॲव्हरेज विचार केला तर पस्तीस टक्के ती गायब आहे. आता तुम्ही किती रस्ते तयार केले आणि त्या रस्त्यामधली क्रस्ट लेअर किंवा त्या रस्त्यामधली ड्रेनेज लेअर हीच जर केली नाही तर या ठिकाणी रिपोर्टमध्ये अतिशय स्पष्टपणे म्हटलंय हे रस्ते एक वर्ष देखील टिकू शकणार नाही. आपला हा भ्रम दूर करून घ्या. आम्ही दरवर्षी तेच ते रस्ते करतो कारण आम्हाला या Mumbai मध्ये कंत्राटदार पोसायचे आहेत, ठेकेदार पोसायचे आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला मलिदा कमवायचा आहे. आणि म्हणून या Mumbai मध्ये दरवर्षी तेच ते रस्ते करतो. ते रस्ते करत असताना जाणीवपूर्वक त्याची क्वालिटी अशी ठेवली जाते की ज्या क्वालिटीच्या माध्यमातून ते रस्ते वर्षाच्या वर टिकत नाही. मग पुन्हा रस्त्यावर खड्डे पडले, लोक ओरड करतात, आमचे पत्रकार लिहितात, त्याचे फोटो छापतात, मग लगेच पुन्हा टेंडर काढायचं, पुन्हा तेच रस्ते द्यायचे. हजारो कोटी रुपयाचे रस्ते अशाच प्रकारे आम्ही करतो. आमचा मेहनतीचा, आमचा घामाचा पैसा जो Mumbai महानगरपालिकेमध्ये जातो, हा सगळ्याच्या सगळा घामाचा पैसा हा या ठिकाणी कसा बर्बाद होतो या रस्त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. आता आमची मागणी काय होती?
आमची मागणी होती पारदर्शितेची. आमची मागणी होती की या ठिकाणी पारदर्शी कारभार झाला पाहिजे. म्हणजे काय झाला पाहिजे, तर हे जे काही दोन हजार चारशे पंचेचाळीस कोटी रुपयाच्या रस्त्यांमध्ये गैरव्यवहार चाललाय, भ्रष्टाचार चाललाय, तो आपण एकत्रित येऊ आणि बंद करू. चुकीची मागणी होती का सांगा? काही चूक बोललो मी? आता त्याच्यावर एवढा आकांड तांडव करायची काय आवश्यकता आहे? त्याच्यावर असं अदवा तलवा बोलायची काय आवश्यकता आहे? शेवटी आपल्याला सगळ्यांना जर समाजाचा, जनतेचा आणि शहराचा विकास करायचा आहे तर त्या विकासामध्ये आपल्याला भ्रष्टाचार मुक्त महानगरपालिका ही तयार करावी लागेल. आणि भ्रष्टाचार आपल्या नजरेसमोर आला, लोक असतात, करतात, असं काही नाही आहे, पण जे आपल्या नजरेसमोर येतात किंवा जे येत नाही त्यांना शोधून काढलं पाहिजे, खोदून काढलं पाहिजे आणि अशा भ्रष्टाचाऱ्यांना शिक्षा केली पाहिजे. परंतु दुर्दैवाने आम्ही ज्यावेळेस पारदर्शितेचं बोलतो त्यावेळी पारदर्शिता आमच्याकडे आहेच, आम्हाला त्याची आवश्यकताच नाही, अशा प्रकारे ज्यावेळेस मुद्दे मांडले जातात त्यावेळी तुमचा विचार आणि आमचा विचार यातला मूलभूत फरक काय आहे हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. एवढंच नाहीये, आपण बघितलं Mumbai मध्ये दरवेळेस पाणी साठतं. आता एवढं पाणी का साठतं हे ज्यावेळी आम्ही बघितलं, आम्हाला असं वाटायचं की भरती येते, भरती आल्यामुळे तिकडनं पाणी, इकडनं पावसाचं पाणी, याच्यामुळे आपली कॅरिंग कॅपॅसिटी ही बंद होते आणि त्यामुळे Mumbai मध्ये पाणी साठतं. पण खऱ्या अर्थानं ज्यावेळेस Mumbai चं हे पावसाचं पाणी वाहून नेणारे जे नाले आहेत, या नाल्यांच्या सफाईच्या संदर्भात चौकशी झाली. नाले सफाईच्या चौकशीमध्ये इतक्या सुरस आणि चमत्कारिक कथा आपल्याला पाहायला मिळाल्या. खऱ्या अर्थानं नाले सफाई करण्याकरता आणि त्यातला गाळ वाहून नेण्याकरता डंपर या ठिकाणी वापरायचं अशा प्रकारे ठरवण्यात आलं होतं. पण या ठिकाणी डंपर वापरले का? काय वापरलं बघा, नाल्यातला गाळ कशाने वाहून नेला? या ठिकाणी डंपरऐवजी मोटरसायकल वापरली, सलून वापरलं, ऑटो रिक्षा वापरली, प्रायव्हेट व्हेकल वापरली, कार वापरली. आता मला सांगा, या ठिकाणी जर नाल्यातला गाळ काढून नेण्याकरता मोटरसायकलचा वापर झाला असेल तर नेमका खरंच गाळ काढला गेला का? कोटी कोट्यावधी रुपये हे त्या ठिकाणी बिलाच्या रूपाने देण्यात आले. ही जर चौकशी झाली नसती तर कोणाला कळलंच नसतं. पाहिजे ते नंबर देऊन राहिले, म्हणजे हे किती सराईत गुन्हेगार झाले लक्षात घ्या. त्यांना ही पण भीती नाही आहे की आपण जो नंबर देतोय तो मोटरसायकलचा आहे. आम्हाला सांगितलं जीपीएस लावलाय, मग नंतर लक्षात आलं मोटरसायकलवर जीपीएस लावलं, त्याच्या फेऱ्या केल्या आणि त्या मोटरसायकलचा नंबर देऊन आम्ही नाल्यातली माती उचलली म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पैसे उचलून टाकले. मग पुढे काय केलं, महानगरपालिकेचं नाव लिहिताना गाळ महानगरपालिकेच्या नाल्यातनं काढलाच नाही. नॉर्मली जे डेब्रिज जातं त्या डेब्रिजचं त्या ठिकाणी एंट्री घेतली आणि त्या माध्यमातून पैसे काढले. त्यानंतर अजून मजेदार केलं, आता वीस तीस किलोमीटर दूर Mumbai पासनं त्या ठिकाणी आपल्याला हा सगळा गाळ वाहून न्यावा लागतो, त्या ठिकाणी तो डंप करावा लागतो. पण या ठिकाणी खरं म्हणजे रजनीकांतला लाजवेल अशा प्रकारचे काही लोक तयार झाले, कारण एकाच वेळी एक वाहन हे Mumbai च्या या कोन्यातनं निघालं, साठ किलोमीटर दूरहून दुसरं वाहन, त्याच वेळी तेच वाहन साठ किलोमीटर दूरवरनं निघालं, या वाहनाने तिकडे कचरा त्याच वेळी टाकला, त्या वाहनाने त्या ठिकाणी रिकामा करून ते वाहन या ठिकाणी एका तासाच्या आत Mumbai मध्ये ह्या दोन्ही वाहनाची वाहतूक झाली. मला असं वाटतं अशा प्रकारची वाहतूक या देशामध्ये जर कोणी करू शकत असेल तर तो रजनीकांतच करू शकतो, दुसरं कोणी करू शकत नाही. अशा प्रकारचे रजनीकांत या ठिकाणी Mumbai मध्ये नाले सफाईमध्ये तयार झाले आणि कोट्यावधी रुपये घेऊन निघून गेले. मी रजनीकांत यांची माफी मागतो, ते फार मोठे सुपरस्टार आहे, पण खऱ्या अर्थानं आपल्याला माहिती आहे की जगात जे कोणी करू शकत नाही ते रजनीकांत करू शकतात. त्याच्यामुळे अशा प्रकारचं काम या Mumbai च्या रजनीकांतांनी या ठिकाणी करून दाखवलं. या ठिकाणी गाड्यांचं वजन हे देखील खऱ्या अर्थानं वेगळ्या प्रकारे दिलं. आणि या रिपोर्टमध्ये काय म्हटलंय, सदर तक्त्यावरून महानगरपालिकेची अंदाजित सत्तर टक्के एवढ्या रकमेची फसवणूक करण्यात आली असं या ठिकाणी सांगितलं जातं. सत्तर टक्के रकमेची म्हणजे नाल्यातला गाळ हे काढतच नव्हते. पावसाळा आला की नाले सफाईचं कंत्राट द्यायचं, गाळ काढायचाच नाही, एंट्र्या घ्यायच्या आणि पैसे घेऊन जायचे. आणि मग ही Mumbai जी बुडाली, तुम्ही सांगता ना Mumbai मध्ये पाऊस आला त्यावेळी शिवसैनिकांनी लोकांची सेवा केली, हो केली, आम्ही केली, सगळ्यांनी सेवा केली, पण ही Mumbai पाण्याखाली का बुडाली याचं उत्तर हे आहे की या नाले सफाईमध्ये एवढे घोटाळे तुम्ही या ठिकाणी केले, त्याचे पैसे सगळे हे त्या ठिकाणी तुम्ही खाऊन टाकले आणि त्या माध्यमातून ही Mumbai बुडाली. आणि या Mumbai ला बुडवण्याचं काम हे तुमच्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून झालं. आणि म्हणून आमचा आग्रह आहे की या ठिकाणी पारदर्शिता असली पाहिजे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं या निवडणुकीच्या माध्यमातून या Mumbai मध्ये आमूलाग्र बदल झाला पाहिजे. त्याच्यामध्ये एक चांगलं शहर आम्हाला कसं तयार करता येईल याचा प्रयत्न झाला पाहिजे. याकरता या निवडणुकीला आम्ही सामोरं जातो आहोत. आम्हाला या Mumbai मध्ये सामान्य माणसाला घरं द्यायची आहे, या Mumbai मध्ये इंटिग्रेटेड ट्रान्सपोर्टेशनची सिस्टीम तयार करायची आहे. आज बघा, या दोनच वर्षामध्ये या Mumbai आणि एमएमआरच्या रिजनमध्ये एकशे सत्तर किलोमीटरच्या आम्ही मेट्रोच्या नेटवर्कला मान्यता दिली, एकशे वीस किलोमीटरचं काम सुरू केलं, दोनशे किलोमीटरमध्ये पर्यंत आम्ही हे घेऊन जातो आहोत. सत्तर लाख प्रवासी या मेट्रोनं या ठिकाणी प्रवास करू शकतील. आणि त्याच्यासोबत आपला जो रेल्वेचा कॉरिडॉर आहे, आपलं जे लोकलचा कॉरिडॉर आहे, त्याच्यावर देखील आपण एलिव्हेटेड कॉरिडॉर तयार करतोय. आणि या एलिव्हेटेड कॉरिडॉरच्या माध्यमातून पस्तीस लाख प्रवासी या ठिकाणी प्रवास करू शकतील. आणि हे सगळं करत असताना एंड टू एंड सोल्युशन हे प्रवाशांना दिलं पाहिजे. इथली मेट्रो असेल, इथली मोनो असेल, इथली सबर्बन रेल्वे असेल, इथली बस बेस्टची बस असेल, या सगळ्यांचं इंटिग्रेशन करून यांना एका सिंगल तिकिटावर आणण्याचं काम हे आमच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही करणार आहोत. एकच तिकीट घेतलं की त्या तिकिटाने तुम्ही रेल्वेतही प्रवेश कराल, त्याच तिकिटावर तुम्ही मेट्रोतही प्रवेश कराल, त्याच तिकिटावर तुम्ही बसमध्ये प्रवेश कराल आणि त्याच तिकिटावर तुम्ही मोनोमध्ये देखील प्रवास करू शकाल. अशा प्रकारचं इंटिग्रेशन आम्ही करणार आहोत. याला स्मार्ट प्रणालीवर आम्ही आणणार आहोत की ज्या माध्यमातून आपल्याला तिकीट खरेदी करायला देखील कुठे जायची गरज नाही आहे. आपल्या मोबाईलवरच तुम्ही तिकीट खरेदी करू शकाल, आपल्या मोबाईलवरच तुम्ही पाहू शकाल. मला Girgaon त उभं राहून या ठिकाणून मला मुलुंडला जायचं आहे तर मला कसं जावं लागेल, कुठपर्यंत मेट्रोने जायचं, तिथे मला बस मिळेल, तिथनं मला मोनो मिळेल, अशा प्रकारची सगळी माहिती ही आपल्याला आपल्या मोबाईलवर मिळेल. एक तिकीट मोबाईलवर डाउनलोड केलं की कुठल्याही ट्रान्सपोर्टेशनमध्ये बसलं आणि आपल्याला पाहिजे तिथे गेलं. या सगळ्या बाबतीत राज्य सरकारने पुढाकार घेतला. आता ट्रान्स हार्बर लिंकचं काम आम्ही सुरू करतोय. कोस्टल रोडच्या संदर्भात देखील उद्धवजी या ठिकाणी बोलले. आता सगळ्या गोष्टी एकाच सभेत बोललो तर पुढच्या सभेत काय सांगेल, त्यामुळे कोस्टल रोडची जी कथा आहे ती पुढच्या सभेमध्ये तुम्हाला सांगतो. पण या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे की या Mumbai चा चेहरा बदलण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं चाललं आहे. पण हे करत असताना महानगरपालिकेची साथ देखील आम्हाला हवी आहे. ही महानगरपालिका इतकी ताकदीची आहे. आमच्या एमएमआरडीएचं बजेट हे चार हजार कोटी रुपयाचं आहे आणि आम्ही साठ हजार कोटी रुपयाची कामं त्या माध्यमातून करतोय. चाळीस हजार कोटीची अजून कामं रेल्वेसोबत करतोय. या Mumbai च्या महानगरपालिकेचं बजेट हे या ठिकाणी खऱ्या अर्थानं पस्तीस सदतीस हजार कोटी रुपयाचं आहे. या Mumbai च्या महानगरपालिकेजवळ पन्नास हजार कोटी रुपये फिक्स डिपॉझिटमध्ये आहे. मग एवढा पैसा असलेली ही महानगरपालिका सामान्य माणसांना सोयी का देऊ शकत नाही, त्यांच्याकरता व्यवस्था का उभ्या करू शकत नाही? याचं एकमेव कारण आहे या ठिकाणी पारदर्शितेचा अभाव आहे. सात सात वर्षापर्यंत ऑडिट झालेलं नाही, पैसा कुठे आला, पैसा कुठे गेला हे कोणालाच माहीत नाही. अशा प्रकारे जर महानगरपालिकेचा कारभार चालणार असेल तर ही गोष्ट खरी आहे की या महानगरपालिकेला खऱ्या अर्थानं आपल्याला परिवर्तन करावं लागेल. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. आता या ठिकाणी आमचं काम आपण बघितलेलं आहे. विकास कशा प्रकारे करावा लागतो हे आम्ही दाखवून दिलाय. विकासाचा झंझावात काय असतो या Mumbai ला आम्ही दाखवून दिलाय. या Mumbai मध्ये सीसीटीव्हीचं नेटवर्क तयार करून या Mumbai ला कमांड अँड कंट्रोल रूम आम्ही दिली. या Mumbai ला अत्याधुनिक अशा प्रकारचं ट्रॅफिकचं आम्ही ऑफिस दिलं. आज माझी पत्रकारांना देखील विनंती आहे, आमच्या ट्रॅफिकच्या कार्यालयात आपण जाऊन बघा, जगातल्या आधुनिक कार्यालयांपैकी एक कार्यालय या Mumbai ला ट्रॅफिक कंट्रोल करता आम्ही दिलाय आणि त्या कार्यालयाच्या माध्यमातून तिसऱ्यांदा पाणी पितो.
हिशोबात लिहून घ्या, आता दोन दोन वेळा प्यालो, त्यामुळे चार वेळा झालं ते. आणि त्यामुळे या कमांड अँड कंट्रोल सिस्टीमच्या माध्यमातून Mumbai चं ट्रॅफिक रेग्युलेशन हे सायंटिफिक पद्धतीनं आपल्याला करता येणार आहे. त्याची सुरुवात आपण केलेली आहे. आता या ठिकाणी Mumbai मध्ये जर तुम्ही दिवा तोडला, या ठिकाणी जर तुम्ही रेड लाईट जम्प केला तर तुम्हाला चालान करायची आवश्यकता नाही आहे. तुम्ही रेड लाईट जम्प केल्याबरोबर आमचा A N P R automatic number plate रिकग्निशनचा camera आहे, तो कॅमेरा तुमच्या नंबर प्लेटचा फोटो घेतो, लगेच तो जोडलेला आहे आरटीओच्या रेकॉर्डशी. आरटीओच्या रेकॉर्डमधनं हा नंबर कोणाचा हे आम्हाला कळतं आणि तात्काळ त्याचं चालान जनरेट होतं आणि तुम्ही घरी पोहोचायच्या आत ते चालान तुमच्या मोबाईलवर तुम्हाला या ठिकाणी प्राप्त होतं. अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आपण तयार केलेली आहे आणि या माध्यमातून Mumbai ला आधुनिक शहराकडे नेण्याचं काम आपण करतोय. Mumbai मध्ये आज इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर तयार करायचं काम या ठिकाणी आपण हातामध्ये घेतलं आहे. ही Mumbai जगातलं एक उत्तम शहर झालं पाहिजे. पण हे उत्तम शहर होत असताना सर्वसामान्य माणूस, इथला आम मुंबईकर, इथला मराठी माणूस हा या ठिकाणी Mumbai मध्ये राहिला पाहिजे, टिकला पाहिजे, जगला पाहिजे, वाढला पाहिजे, विकसित झाला पाहिजे. याकरताची धोरणं ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही घेतली आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की आता भावनात्मक भाषणांच्या भरोशावर खूप वर्ष आपण संधी दिली. निवडणुका आल्या की त्या ठिकाणी भावनात्मक भाषणं करायची, दर निवडणुकीत तेच ते बोलायचं, त्यातनं मतं घ्यायची, पुढच्या निवडणुकीतच उगवायचं, पुन्हा तेच ते बोलायचं. आता कुठेतरी हे बंद झालं पाहिजे. आणि याकरता मी आपल्याला विनंती करतो, या निवडणुकीमध्ये परिवर्तन करा. या मंचावरच्या आमच्या सगळ्या उमेदवारांना कमळाचं बटन दाबून निवडून द्या. मी तुम्हाला सांगतो, महानगरपालिकेमध्ये परिवर्तन करा, तुमच्या जीवनामध्ये देखील परिवर्तन होईल, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.